श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण 32वे देवभक्ती आणि गुरूभक्ती, पान क्रमांक 104. माझे येथे प्रवचन करण्याचे तिसरे वर्ष आहे. मला आठवते की पहिल्या वर्षी मी येथे दत्त या देवतेविषयी सांगितले, दुसऱ्या वर्षी गुरु या संस्थेविषयी सांगितले आणि आज मला येथे जो विषय सुचवला तो असा की देवभक्ती आणि गुरुभक्ती यात काय फरक आहे. देवभक्ती आणि गुरुभक्ती या दोन शब्दात भक्ती हा सामायिक शब्द आहे आणि तसा तो आहे म्हणून देवभक्ती आणि गुरुभक्ती सारखीच होते असे नाही. ज्याप्रमाणे आपण देवाची गंध पुष्प इत्यादी प्रकारे षोडशोपचाराने अथवा राजोपचाराने पूजा करतो, तशीच षोडश वा राजोपचाराने गुरुची पूजा केली तर आपण त्याची भक्ती केली असे होत नाही. देव आणि गुरु ही अगदी भिन्न आहेत. देव आपल्या घरात असताना देखील आपण करावयाच्या त्या चुका करतोच, म्हणजे आपण खोटे बोलतो, चोरी करतो, पण आपणास असे करताना देव काही बोलत नाही अथवा आडवा येत नाही. तसेच गुरुनेही आपणास काही बोलता कामा नये असे लोकांस वाटते, पण तो गुरुच नाही जो आपल्या शिष्याचे चुकले असता देखील त्या जाणीव देत नाही व अशा शिष्यांची हाजीहाजी करत राहतो. असले गुरु पैशाला तीन मिळाले तरी टाकून द्यावेत असे गुरूंचे गुरु समर्थ श्री रामदास स्वामी म्हणतात. न लाविती शिष्यासी साधन, न करविती इंद्रिय दमन, ऐसे गुरु अडक्याने तीन मिळाले तरी टाकावे. तसेच ज्यांना हे गुरुचे बोलणे म्हणजे भानगड वाटते त्यांना मग ही गुरुची भानगड तरी कशाला हवी. म्हणून खरा गुरु तोच की ज्याचा आपल्या शिष्यास आदर आणि धाक वाटत असेल. म्हणजे आपण चोरी केली किंवा खोटे बोललो तर ज्याप्रमाणे आपणास देवाजवळ जाऊन क्षमा मागावयाची भीती वाटत नाही, तशीच जर गुरुची वाटत नसेल तर तो गुरु नव्हे आणि तो शिष्य शिष्य पण नव्हे. शिष्य चुकल्यावर त्यास उपदेश अथवा शिक्षा गुरुने दिली नाही तर त्या गुरुला देवाजवळ जाब द्यावा लागतो. असे न झाल्यास त्याचे गुरुत्वही जाते. खरा शिष्य तोच की ज्याला आपल्यात काही कमी आहे आणि आपणास आपल्या प्रयत्नाने ते कमी पण भरून काढता येत नाही असे कळले आहे. तसेच आपण ते कमी पण काढावे अशी ज्याच्या मनाला सतत बोचणी लागलेली आहे असाच मनुष्य शिष्य होण्यास पात्र आहे. मग गुरुने त्याची परीक्षा घेतल्यानंतर आणि त्या शिष्य मानल्यानंतर तो खरा शिष्य होतो.
तेव्हा शिष्य होण्याचा अधिकार त्यालाच आहे की ज्याच्या मनाला आपल्यात काही कमी आहे आणि ते आपण स्वप्रयत्नाने भरून काढू शकत नाही, मात्र ते भरून निघावे अशी ज्याच्या मनाला सतत बोचणी लागलेली आहे तोच शिष्य होण्यास पात्र आहे. नाहीतर अमक्याच्या घरी एक संत आले आहेत, चला त्यांच्याकडे जाऊन येऊ असे वाटणारे शिष्य नसतात. असे लोक गुरुची षोडशोपचार व राजोपचाराने पूजा करतील, पण त्यांच्या असल्या पूजेची गुरुला गरज नाही, तर तुमच्या प्रेमाची गरज आहे. म्हणजे तो चांगले घेऊन एखादे चांगले देतो, पण गुरु वाईट घेऊनही चांगलेच देतो. उदाहरणार्थ एका गुरूंकडे एक असा तरुण आला की ज्यास थापा मारण्याची फार सवय होती. त्याला हे ठाऊक होते, पण चार जणात तो गेला की त्यास थापा मारण्याचा अनिवार्य मोह होई. का तर आपण जगाचा खूप अनुभव घेतला आहे, खूप वाचन केले आहे हे दाखविण्यासाठी. गुरु मानसशास्त्राचा तज्ज्ञ असल्यामुळे या स्वतःच्या उन्नतीसाठी शरण आलेल्या शिष्याकडून त्याने आधी आपणास थाप मारण्याची सवय आहे हे कबूल करून घेतले आणि सांगितले की हे बघ, थापा मारणं आणि खोटं बोलणं यात फारसा फरक जरी नसला तरी माणूस सकारणच थापा मारतो. थापा मारणाऱ्यांचे तीन प्रकार असतात. तो माणूस थापा मारतो की जो महत्वाकांक्षी आहे, पण ज्याला पुढे पाऊल टाकायला अनुकूल परिस्थितीच मिळाली नाही. दोन, तो माणूस थापा मारतो की ज्याने आपल्या जीवनात वैफल्य अनुभवलेले असते आणि त्याचे कारणही तो स्वतःच असतो. त्याला मुळात वाटणाऱ्या न्यूनगंडाला झाकण्यासाठी तो थापा मारतो. नंबर 3, हेवा आणि मत्सर ही माणसास थापा मारण्यास प्रवृत्त करतात. आता तू हे ठरव की तू कोणत्या श्रेणीत बसतोस आणि एक बंधन स्वतःला घालून घे की थापा मारणे बंद करायचे नाही, पण फक्त माझ्याजवळ चार मंडळी असली की त्यांच्यात मनसोक्त थापा मारायच्या, मजवळ थापा मारल्यास तरी चालतील. गुरुने त्याच्या थापा पचवण्याची तयारी दाखविल्याबरोबर थोड्याच दिवसात अशी वेळ आली की बिचाऱ्याजवळ माराव्यास थापाच राहिले नाही. या तरुणाला थापाड्या म्हणून समाजात अप्रतिष्ठा मिळाली होती, ती फार नाहीशी होऊन त्याच्यातील खरे गुण चमकू लागले. याप्रमाणे गुरु चांगले घेत नाही तर वाईट घेतो आणि चांगले देतो. जे वाईट घेऊन चांगले देतो तो श्रेष्ठ. मग गुरुभक्ती आणि देवभक्ती यापैकी श्रेष्ठ कोणती असा प्रश्न केला तर गुरुभक्ती श्रेष्ठ दिसेल. पण गुरुभक्ती फार कठीण आहे, कारण जी बोचणी मागे वर्णन केली आहे तीच मनाला लागत नाही व ती लागत नाही म्हणून गुरु भेटत नाही. पुष्कळ जण आपणास असे म्हणताना दिसतात की काय करावे बुवा, गुरुच भेटत नाही. पण याचे खरं कारण असे असते की अशा लोकांच्या मनाला आपल्या जीवनातील कमतरता जावी अशी बोचणी लागलेली नसते. गुरुला साक्षात परब्रह्म म्हटले आहे. मग जर ब्रह्म सर्वत्र भरले आहे तर गुरु सर्वत्र नाही काय? अर्थात ज्यास गुरुची ओढ खऱ्या अर्थाने लागलेली असते त्याला गुरु घरी बसल्या बसल्याच भेटतो.
कारण आपणास जे कमी आहे ते दुसऱ्यात आहे असे वाटताच तो त्या दुसऱ्यापासून घेऊ शकतो. म्हणजे त्यास प्रत्येकात गुरु दिसेल. पण ज्यांना स्वतःची खरी टोचणी लागली नसेल ते फुकट वल्गना करून गुरु धुंडतात कसा? ज्याची छाती वशिष्ठाप्रमाणे तळपत आहे आणि जो चमत्कार करू शकतो, म्हणजे काय, हा गुरुचा गुरु बनू पाहतो. अशांना कधीच आणि कुठेही गुरु भेटत नाही. शिष्य बोचणी लागल्यावर जरी समजा आपणहून कोणाही तथाकथित गुरुपाशी शरण गेला तर येणाऱ्याची परीक्षा पाहूनच त्यास वाटल्यास येणाऱ्याला शिष्य म्हणून पत्करतो. पण आपल्याला जन्म देणारे आईबाप कधीतरी आपल्याकडून अशी अपेक्षा करतात काय? आपली परीक्षा तर दूरच, पण नुसत्या मागे सांगितलेल्या बोचणीची सुद्धा अपेक्षा न करता आपणास शहाणे करण्याचा प्रयत्न करतात. लहानपणी आपणास शाळेत जाणे आवडत नाही, पण ते आपले न ऐकता शाळेत पाठवतात. आपण त्यांना कित्येक वेळा अपशब्द बोलतो की आमची आई ना फार वाईट आहे, पण ती त्याची पर्वा न करता आपला वाईटपणा सहन करून आपणास शहाणे करीत असते. जर तेच आईबाप मुलाच्या म्हणण्याप्रमाणे वागू लागले तर ते त्याचे आईबाप न ठरता त्याचे शत्रू ठरतात. तेव्हा स्वतःबद्दल मुलाचे वाईट मत करून घेऊन सुद्धा त्याला शहाणा करणारा बाप श्रेष्ठ की आपणहून शरण गेला असता परीक्षा घेऊन मग वाटल्या शिष्य म्हणून पत्करणारा गुरु श्रेष्ठ. म्हणून रोजच्या संध्येत दुसऱ्या गुरुला नमस्कार नसून गायत्रीचा जप देणाऱ्या गुरुला म्हणजे पित्याला नमस्कार सांगितलेला आहे. भो गुरु अभिवादयामी. मुलाला मनसोक्त वागू देणाऱ्या बापास ज्याप्रमाणे समाज नाव ठेवतो त्याप्रमाणे जर गुरुने आपल्या शिष्यास शहाणे केले नाही तर देव त्याचा जाब विचारतो. समजा एखादा शिष्य अतिमूर्ख आहे, कित्येक वर्ष तो गुरुजवळ राहून देखील शहाणा न झाला किंवा त्याच्यात प्रगती न झाली तर देव गुरुस विचारतो की तुझे त्याच्याकडे का दुर्लक्ष झाले, व त्याचे उत्तर गुरुला द्यावे लागते. हेही खरे आहे की एखादा खूप मूर्ख असला तर देव गुरुला नक्कीच विचारणार नाही की हा विद्वान का पंडित का झाला नाही. कारण ज्याप्रमाणे माळी बागेतील सर्व झाडांना प्रेमाने पाणी घालीत असेल आणि जर एखादे झाड दुर्लक्षणामुळे जळून गेले तर त्याचा मालक हे त्याला विचारतील की हे झाड का जळाले, पण असे खासच विचारणार नाही की या कन्हेरीस गुलाबाचे फूल का आले नाही. अर्थात गुरुने देखील आपल्या सर्व शिष्यांवर सारखे प्रेम केले तरी ज्याची लायकी कारकून होणे एवढी आहे त्यास तो काही अधिकारी करू शकणार नाही. तो एक चांगला कारकून म्हणूनच होईल. गुरुचे 10-12 शिष्य असले तर त्यापैकी एखाद्यासच तो योगाचा अभ्यास करायला सांगेल, दुसऱ्याला भक्तिमार्ग सांगेल, तिसऱ्यास आणखी काही काम सांगेल. अशा वेळी जर एखादा शिष्य म्हणाला की गुरुचे दुसऱ्या शिष्यावर जास्त प्रेम आहे किंवा त्याच्याकडे जास्त लक्ष आहे तर ती त्या शिष्याची चूक आहे. गुरु ज्याला जे पाहिजे तेच सांगतो. अधिकार तैसा करू उपदेश. तेव्हा गुरुचे एखाद्यावर जास्त प्रेम किंवा दुसऱ्यावर कमी असे मात्र समजू नये. म्हणून खरा गुरु तोच जो सर्वांवर सारखे प्रेम करतो. जर तो तसे न करील तर तो खरा गुरुच नव्हे, तर ज्यात काही गुरुत्व असले तरी ते टिकत नाही. तेव्हा देवापेक्षा गुरु जास्त श्रेष्ठ आहे असे म्हणतात ते यथार्थ आहे.
देव आणि गुरु एकदम भेटले तर प्रथम कोणास वंदन करावे, देवास करावे की गुरुस? याचे सुंदर उत्तर भक्त सूरदासांनी दिले. गुरु गोविंद दोहू खडे काके लागू पाव, गुरु गोविंद दोहू खडे काके लागू पाव, गुरु बलिहारी आपनू जिही गोविंद दियो मिलाय. हा जो गुरुचा मान आहे तो गुरु म्हणजे देवघरातील देवासारखा आहे म्हणून नव्हे, तर त्याहून निराळा आहे, मोठा आहे म्हणून. देव बोलत नाही, पण वेळ आली तर गुरु शिष्यास रागवू शकतो किंवा शिक्षाही करू शकतो. शिष्य होणे हे काही सोपे आणि सहज नाही. तसेच स्वतःला शिष्य असणे हे गुरुच्या डोक्यावर टांगती नागवी तलवार आहे. गुरु होणे कठीण आहे तर शिष्य होणे कठीणच आहे. तेव्हा मी प्रथम सांगितलेलेच सांगतो की गुरु हा देवापेक्षा प्रेमाचा भुकेला नाही. त्याला शिष्याकडून एकाच गोष्टीची अपेक्षा असते, मला माझ्या प्रयत्नाने शहाणे होता येत नाही, पण शहाणे व्हावे असे तीव्रतेने वाटते. ही आत्मकल्याणाविषयीची ओढ आणि बोचणी हीच ती गोष्ट होय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.